अकोले तालुक्यात कळसुबाई हरिश्चंद्रगड परिसरातील गावांमध्ये कालपासून वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळत असून आढळा आणि प्रवरा खोऱ्यातही काही प्रमाणात पावसाच्या सरी सुरूच आहेत. उद्या अकोले तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तर पुढील सात दिवस तालुक्यात मध्यम आणि हलक्या सरींचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोले तालुक्यातील ग्रामीण आदिवासी भागात बी एस एन एल सेवेचा बोजवारा उडाला आहे. अनेक गावांमध्ये नेटवर्क सेवा पूर्णपणे ठप्प असून नागरिकांनी शेकडो रुपयांचे रिचार्ज मारूनही त्याचा काही उपयोग होत नाहीये. नेटवर्क अभावी ऑनलाईन शिक्षणापासून ते महत्त्वाच्या आरोग्य सेवांपर्यंत सर्व काही ठप्प होत आहे. नागरिकांचे होणारे आर्थिक आणि मानसिक नुकसान थांबवण्यासाठी बी एस एन एलने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. धामणगाव पाट येथील जय संतोषी माता कृषी सेवा केंद्रावर तालुका कृषी अधिकारी यांनी जिल्हास्तरीय भरारी पथकानं धाड टाकली असून या कारवाईत कृषी सेवा केंद्रात अनधिकृत युरिया खताचा साठा आढळून आला असून ई पास प्रणालीत फेरबदल करून शासनाची मोठी फसवणूक केल्याचं उघड झालं आहे. पथकाला साठा पुस्तक नसल्याचं आणि खरेदी बिले नसून फक्त चलन असल्याचं आढळलं. तसेच गोदामात नसलेला युरिया खताचा साठा ई पास प्रणाली शिल्लक दाखवला जात होता. तर शेजारील घरात सातशे एकसष्ट गोणी अनाधिकृत युरिया खत आढळून आला आहे. या प्रकरणी दत्तात्रय गोपीनाथ शेळके यांच्या विरोधात अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोले तालुक्यातील समशेरपूर फाटा येथे आज समशेरपूर आणि आढळा विभागातील नागरिकांनी विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन केलं. रस्त्यांची निकृष्ट कामे, संथगतीने सुरू असलेली कामे आणि रखडलेल्या कामांमुळे वाढलेले अपघातांचे प्रमाण यामुळे नागरिक संतप्त झाले होते. या रास्ता रोको आंदोलनामुळे सुमारे दीड तास वाहतूक विस्कळीत झाली होती. त्यामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. रस्त्यांच्या निकृष्ट कामाकडे त्वरित लक्ष देऊन रस्त्यांची कामे दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करावीत अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. आढळा विभागातील कोकणवाडी ते पाडोशी रस्त्याच्या संरक्षण भिंतीचा एक भाग पहिल्याच पावसात कोसळलाय. या दुर्घटनेत एका स्थानिक शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार संबंधित ठेकेदार आणि अभियंत्याकडे अनेकदा तक्रार करूनही भिंतीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले होते. विशेष म्हणजे या बांधकामात स्टीलचा कोणताही वापर करण्यात आला नाहीये असा गंभीर आरोप स्थानिकांनी केला आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये संताप असून निकृष्ट काम करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.
अकोले तालुक्यातील बाबुळवंडी गावातील जिल्हा परिषद शाळेचा स्लॅब पहिल्याच पावसात गळू लागला आहे. विशेष म्हणजे याच गावातील दुसऱ्या एका शाळेच्या स्लॅबलाही गळती लागली असून दोन्ही स्लॅब एकाच ठेकेदाराने टाकले आहेत. ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी वारंवार पाठपुरावा करूनही याकडे कोणी लक्ष दिलं नाही. यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा आणि त्यांच्या शिक्षणाचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. निकृष्ट कामामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात येत असल्याने संबंधित ठेकेदारावर तातडीने कारवाई करण्याची गरज आहे. धामणगाव आवारी येथील शेतकरी किरण पापळ यांच्या म्हणण्यानुसार अकोले बाजार समितीतील व्यापाऱ्यांनी त्यांच्या कांद्याचा लिलाव कमी बाजारभावानं केला आहे. त्यांनी या फसवणुकीची तक्रार करण्यासाठी संपर्क साधला असता बाजार समितीचा एकही प्रतिनिधी तिथे उपस्थित नव्हता. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या पापळ यांनी आत्महत्येचा इशारा दिला आहे, जो शासनासाठी आणि कृषी विभागासाठी एक गंभीर इशारा आहे. भाजपाचे माजी गटनेते आणि प्रदेश सदस्य जालिंदर वाकचौरे यांनी काल मुंबईतील वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं आहे. तालुक्यातील पर्यटन स्थळांना जोडणाऱ्या रस्त्यांची दुरुस्ती, आवश्यक तिथे पर्यटक निवासस्थाने बांधणे, पुणे जिल्ह्यातील श्री क्षेत्र भीमाशंकर येथून नाशिकमधील सिन्नरला जोडणाऱ्या या रस्त्याचं काम मार्गी लावणे, तसेच आढळा मध्यम प्रकल्पात पश्चिमेकडे वाहून जाणारे पाणी वळवून सिंचनाखालील क्षेत्र वाढवणे अशा महत्त्वपूर्ण मागण्यांचा या समावेश करण्यात आला आहे. या विकास कामांमुळे अकोले तालुक्यातील आदिवासी बहुल भागाचा आर्थिक विकास होऊन बेरोजगारीचा प्रश्न सोडण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. अकोले तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल जांभळेवाडी विद्यालयात स्वर्गीय बाबुराव बोराडे एज्युकेशनल संस्थेच्या वतीनं पंचवीस विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आली. दुर्गम आदिवासी भागातून शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवास सोपा व्हावा हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश आहे. सरपंच केशव बुळे यांनी यावेळी स्वर्गीय बाबुराव बोराडे यांच्या शिक्षणाची गंगा गोरगरीब घरापर्यंत पोहोचावी या दूरदृष्टीची प्रशंसा केली. लवकरात लवकर उर्वरित विद्यार्थ्यांनाही सायकलींचे वाटप करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे. राज्य सरकारने वीस विद्यार्थ्यांची अट लावत शुद्धीपत्रकाद्वारे हिंदी सक्ती लागू केल्यानं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं हा मराठी जनतेचा विश्वासघात असल्याचं म्हटलं आहे. यापूर्वी शिक्षण मंत्र्यांनी हिंदी सक्ती केली जाणार नाही असे आश्वासन दिले असतानाही आता सरकारने मागील दाराने हे धोरण रेटले असल्याचा आरोप माकप आता करत आहे. पहिली ते पाचवीचे शिक्षण मातृभाषेतूनच व्हावे या शिक्षण तज्ज्ञांच्या मताला डावलून सरकारनं घेतलेला हा निर्णय अतिशय खेदजनक आहे. जर सरकारने हे पाऊल मागे घेतले नाही तर समविचारी पक्ष आणि संघटनांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे डॉक्टर अजित नवले यांनी आता सरकारला दिला आहे. सोळा जून रोजी शाळांच्या पहिल्या दिवशी अकोले तालुक्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. अकोले शहरातील अगस्ती विद्यालयात ढोल ताशांच्या गजरात फुलांची उधळण करत आणि नवीन पाठ्यपुस्तके देऊन विद्यार्थ्यांचे शाळेत स्वागत करण्यात आले. या आनंदमय वातावरणात चिमुकल्यांनी शाळेच्या पहिल्या दिवसाचा अनुभव घेतला, ज्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच उत्साह आणि आनंद दिसत होता. पल्सर मोटारसायकलवरून प्राणघातक शस्त्र घेऊन फिरणाऱ्या चार तरुणांना स्थानिक गुन्हे शाखा आणि वाडीवरे पोलिसांच्या पथकानं बेड्या ठोकल्या आहेत. सतीश लोहरे, रोशन कचरे, कृष्णा दुटे आणि संतोष लहांगे या चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून दोन तलवारी, एक चॉपर, एक कोयता, प्लास्टिक पिस्तूल सदृश्य खेळणी आणि दोन पल्सर गाड्या असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून चौघांची पुढील चौकशी सुरू आहे.